आज मीनाच्या जन आज मीना सॉरी चुकलं गलत गलत आज मीनाचा जन्मदिवस आहे. आजच्या एक वर्षानंतर तिचे वय दहा वर्षापूर्वीच्या दहा वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल. तर मीनाचे आजचे वय किती? समजा मीनाचे आजचे वय आपण एक्स मानू. मीनाचे आजचे आजचे वय किती? एक्स मानू. त्यानुसार काय होईल मग? ते एक्स प्लस एक होईल. मग त्यानंतर काय म्हटलं आहे? एक वर्षानंतर तिचे वय दहा वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल. दुप्पट किती? तिचे वय या दहा वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल. तर बघा, तर हे दोन एक्स मायनस दहा दोन्ही वीस आणि या ठिकाणी एक्स प्लस एक. तर आता आपण काय करणार आहोत? तर एक्स आपण ह्या बाजूला घेणार आहोत आणि मायनस वीस ह्या बाजूला घेणार आहोत. बघा, दोन एक्स, आता हे प्लसचं प्लस आहे, एक्स प्लस एक्स आहे, तर या ठिकाणी गेल ह्या बाजूला गेल्यावर ते मायनस होईल, तर मायनस एक्स आणि या ठिकाणी हे काय प्लस एक आहे. त्यानंतर या बाजूचे जर वीस या बाजूला गेले तर हे प्लस होईल, तर मग हे कसं प्लस वीस होईल. तर वीस आणि एक हे काय एकवीस, प्लस we वीस, कारण मोठ्या संख्येच्या चिन्ह घ्यायचे असतो, तर प्लस वीस. त्यानंतर जर आपण यांचं प्लस मायनस केलं तर तर दोन एक्समधून एक्स गेलं किती राहील? एक एक्स राहील. म्हणून काय एक्सची किंमत किती आली? एकवीस आली. एक्स एक्स ही मीनाचे आजचे वय आपण एक्स मानलं होतं. आपल्याला प्रश्नच काय होता? मीनाचे आजचे वय. तर मीनाचे आजचे वय किती येईल? एकवीस वर्ष येईल. व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला तर सांगा. अजून मोठा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा. तुम्हाला vayovari सगळे प्रश्न तुम्हाला सॉल्व करता येतील.